आज मी बनवणार आहे तांदळाच्या पिठीपासून उकड काढून उकडीचे मोदक आणि तेही तोंडात टाक टाकताच विरघळणारे मोदक. आणि कोणाकोणाला जर मोदकाच्या कळ्या पाडता येत नसेल ना तर त्यांनी अशा चम्मचच्या साहाय्याने कळ्या पाडून घ्यावे. तर चम्मचच्या साहाय्याने आणि साच्याने पण मोदक बनवणार आहे मी. तर सर्वात आधी काय करायचं आहे, त्यासाठी गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये एक कप दूध टाकायचं आहे, एक चमच ते तेल टाकू शकता किंवा तूपही, मी तूप टाकलं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्या दुधाला उकळा येऊ द्यायचा आहे. त्यामध्ये मग एक कप तांदळाची पिठी टाकायची आहे आणि अशी लाटण्याने हटून घ्यायची आहे पिठी दोन तीन मिनटं. नंतर झाकून ठेवायचे दोन तीन मिनटं आणि ताटात एका काढून घेऊन पाण्याचा हात घेऊन मळून घ्यायचे. पण थोडंसं जास्त गरम असल्यामुळं मी याला पहिले ग्लासने मॅश करत आहे, तुम्ही वाटीने पण करू शकता. असं मॅश करून थोडा टाईम थोडं कोमट झालं ना मग लगेच हाताने पहा पाण्याचा हात घेऊन हाताने छान मळून घ्यायचं आहे चपात्याच्या पिठासारखं. खूप छान मोदक लागणार आहे ते, कारण हे बनणार आहे दुधामध्ये आणि तोंडात टाकताच विरघळणारे मोदक आहेत. तर अशा प्रकारे एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी पूर्ण बघा. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि एक सबस्क्रायबर जरा जरूर करा. तर बघू शकता इथे मी आता पीठ मळून घेतलं आहे. आता या पिठाला मी चार पाच मिनटं झाकून ठेवलं होतं आणि झाकून ठेवल्यानंतर बघू शकता किती छान हे दिसत आहे. आता याच्यासाठी लागणारं सारण करायचं आहे, खोबऱ्याचं सारण. तर इथे मी एक वल्ल नारळ घेतलं होतं, त्याला फोडून मी किसून न घेता बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये काढून घेतले आणि एक नारळाला एक कप गूळ घेतला आणि अर्धा चम्मच इलायची पावडर टाकली आणि एक चम्मच तूप टाकून घेतलं. आता याला छान मेल्ट गु गूळ ना या नारळमध्ये छान मेल्ट होईपर्यंत ना असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. आता ना या नारळमध्ये ना पाणी असतं ना, तर हे पाणी आटेपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करत राहायचं आहे. त्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे आणि असं गुळ नारळाचा किस मिक्स झाला ना तर समजून जायचं सारण रेडी झालेलं आहे. आता इथे मी सारण एका वाटीत काढून घेतलं आहे आणि हे तांदळाचं पीठ बघू शकता किती छान मुरलेलं आहे. तर त्याचं आपण बनवणार आहेत मोदक, उकडीचे मोदक. तर मी पहिले ना तुम्हाला साच्यामध्ये करून दाखवणार आहे. साचा तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आता भरपूर साचे मार्केटमध्ये आलेले आहेत. तर मी एक प्लास्टिकचा साचा घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल लावलं आहे साच्याला आणि हा मळलेला पिठाचा एक गोळा त्यात टाकून त्याला असं साईडने दाबून घेऊन त्यामध्ये मध्ये सारण भरून वरतून थोडासा परत तांदळाचा पिठाचा गोळा लावून छान दाबून घ्यायचा आहे आणि मोदक काढून घ्यायचा आहे. खूप छान मोदक होतात असे, पण जास्त मेहनत नाही लागत अशा साच्याने मोदक करायला आणि पटकन पण होतात.
बघू शकता किती छान दिसत आहे. आता याच्यातून काढून घेऊ आपण मोदक. तर खूप छान मोदक झालेला आहे बघा. तर आता मी असंच दुसरा मोदक करून दाखवणार आहे तुम्हाला. ते चम्मचच्या सहाय्याने कळ्या पाडून दाखवणार आहे. आता कोणाकोणाला मोदक करताना ना कळ्या नाही जमत पाडायला, म्हणून तुम्ही अशा प्रकारे चम्मचच्या सहाय्याने मोदकला कळ्या पाडून घेऊ शकता, चम्मच घेऊ शकता किंवा टूथपिता भेटते ना ती घेऊ शकता. पण मी इथे चम्मचने दाखवत आहे तुम्हाला. नक्कीच अशा प्रकारे पण करून बघा. असा मी छोटा पिठाचा गोळा घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावले आणि अशा हाताने बारीक करून घेत आहे. आणि आता याच्यामध्ये मी सारण भरून घेत आहे. सारण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त भरू शकता. जास्त भरलं तर मोदक फुटण्याची शक्यता असते, म्हणून तो क कमीच भरा. तर मी इथे भरला आहे अर्धा चमच सारण. तर इथे असं मोदक दाबून घ्यायचा आहे आणि मोदक छान दाबून घेतल्यानंतर काय करायचं आहे ना, त्याला चम्मच घ्यायचे आणि चम्मचच्या सहाय्याने ना साईडला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता बघा मी चम्मच घेणार आहे आणि कळ्या पाडून घेणार आहे. असं तुम्ही कुठलाही चम्मच घेऊ शकता तुमच्या घरातील आणि त्याच्या माग मागील असतो ना दांडा, त्याने असं कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा ह्या अशा तुम्ही लांब लांब देखील पाडू शकता, मी पण जवळजवळ पाडते. अशा कळ्या पाडल्यानंतर काय करायचं आहे, कळ्या झाल्यानंतर ना असा मोदक थोडा हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. थोडासा, जास्त पण नाही प्रेस करायचं आहे, थोडंच करायचं आहे, म्हणजे वरतून थोडंसं हलक्या हाताने दाब द्यायचा आहे त्याला. बघू शकता किती छान मोदक दिसत आहे. कळ्या न पाडता चमचच्या सहाय्याने कळ्या पाडून घेतल्यात मी याला, तर छान दिसत आहे. अशा प्रकारे पण नक्कीच ट्राय करून बघा. तर असेच मी आता सर्व मोदक करून घेणार आहे, पण मी स जास्त मोदक साच्यानेच बनवणार आहे. तसेच तुम्हाला दोन ते तीनच मोदक दाखवलेत मी. आता मी साच्याने करणार आहे. तर जसं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे साच्यात पीठ भरायचं आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, मध्ये थोडी जागा ठेवायची आणि त्यामध्ये हे आपलं सारण भरायचं आहे आणि मोदक तयार करायचा आहे. आता हे दहा दिवस ना भरपूर सारे भरपूर प्रकारचे मोदक बनवणार आहेत, पण अशा प्रकारे मोदक मोदक नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागतात. आणि ज्यांना पण कळ्या नसतील जमत मोदकाच्या बनवायला, तर त्यांनी असं चम्मचच्या सहाय्याने पण बनवू शकता, खूप छान होतात. तर नक्कीच ट्राय करून बघा. बघू शकता किती छान मोदक दिसत आहे, पांढरा शुभ्र कळीदार. आता ना मी तुम्हाला हाताने कळ्या पाडून मोदक बनवून दाखवणार आहे.
असं तांदळाच्या पिठीचा थोडासा गोळा घ्यायचा आहे, त्याला हाताने गोल गोल पारी करायची आहे, त्याच्यात एक चम्मच साखर मिश्रण भरायचं आहे. आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते एक भरायचं आहे आणि असं हाताने कळ्या पाडून घ्या, असं मध्ये थोडासा दाब देऊन मोदक रेडी करायचा आहे. हा अशा प्रकारे पण खूप छान होतात, नक्कीच ट्राय करून बघा. तर आता मी एवढे बनवले, आता मी बाकीचे सर्व साच्याने बनवून घेणार आहे. आता हा परत एक मी ना चम्मचच्या सहाय्याने तुम्हाला करून दाखवणार आहे. पहिले एक केला होता आणि हा एक करून दाखवणार आहे. तर अशीच हाताने पारी करून त्या सारण भरून मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि वरतून अशा चम्मचने त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा ह्या अशा, आणि थोडासा दाब देऊन मध्ये दाब देऊन मोदक रेडी करायचा आहे. तर हा पण मोदक बघू शकता किती छान दिसत आहे. आता बाकीचे सर्व मोदक साच्याने करून घेतलेत, तर माझे इथं मोदक झालेले आहेत बनवून. आता इथे एक चाळणी घ्यायची, चाळणीला थोडंसं तेल लावायचं आणि या तेलामध्ये तेल लावलेल्या चाळणीवर मोदक ठेवून एक टोप घ्यायचा, टोपात पाणी टाकायचं आहे, त्यावर हे पंधरा मिनटं उकडू द्यायचे झाकण ठेवून. खूप छान मोदक होतील. आता मी चाळणीत सर्व मोदक ठेवून घेत आहे. आता पंधरा मिनटं झालेत आणि पंधरा मिनटानंतर बघू शकता मोदक किती छान उकडून रेडी झालेले आहेत. आता इथे मी याला प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे बघा, हे मोदक मी चम्मचच्या सहाय्याने कळ्या पाडून घेतला होता आणि हा साच्यात बनवला होता. तर किती छान मोदक झालेले आहेत. आता मी जेवढे बनवले होते ना तेवढे प्लेटमध्ये नाही घेतलेले आहेत, मी पाचच मोदक घेतले आहेत प्लेटमध्ये. आता ही हा मोदक मी तुम्हाला कापून दाखवणार आहे, किती छान दिसत आहे बघा आतमध्ये. आणि तोंडात टा टाकताच हा खूप विरघळणार विरघळणारा.